गेल्या आठवड्यात चंद्रपूर जिल्ह्यातील आनंदवनात एका महिलेची हत्या करण्यात आली होती. पोलिसांनी वेगानं तपास करत या महिलेच्या प्रियकराला अटक केली होती. मात्र या आरोपी तरुणानं पोलीस कोठडीत आत्महत्या केल्यानं खळबळ उडाली आहे.
सव्वीस जून रोजी वरोरा येथील प्रसिद्ध आनंदवन इथं आरती चंद्रवंशी या तरुणीची हत्या करण्यात आली होती. या घटनेनं मोठी खळबळ उडाली होती. तर पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवत समाधान माळी या तरुणाला चोवीस तासात अटक केली. तर आरतीच्या हत्येमागे लव्ह, ब्रेकअप, मर्डर असं वळण असल्याचं पोलीस तपासात समोर आलं. आरोपी समाधान माळीला न्यायालयानं सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. आरोपी समाधान माळी हा कुष्ठरोगी असून तो एक वर्षाआधी आनंदवन इथं उपचारासाठी आला होता आणि तिथेच त्याचा परिचय आरतीशी झाला. दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले होते. मात्र त्यातूनच ही हत्या करण्यात आली. रात्री पोलीस कोठडीत गळफास घेत आत्महत्या केली. त्यामुळे पोलीस विभागात मोठी खळबळ उडाली आहे.